ज्या भाविकांना ओडिसा येथे जाऊन भगवान श्री जगन्नाथ रथयात्रेचं दर्शन घेणं शक्य नाही, त्या भक्तांसाठी नाशिकमध्ये श्री पंचमुखी हनुमान मंदिर आणि श्री जगन्नाथ रथयात्रा उत्सव समितीतर्फे भगवान श्री जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली होती. यावर्षी ही रथयात्रा आषाढ शुक्ल द्वितीयेला काढण्यात आली असून यंदाचे हे तिसरे वर्ष होते. यावर्षी भोसले घराण्याचे वंशज नागपूर येथील राघोजी भोसले हे या रथयात्रेमध्ये सहभागी झाले होते. आडगाव नाका येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिरापासून या श्री जगन्नाथ रथोत्सवाला सुरुवात झाली. पंचवटीतील जुना आडगाव नाका येथील पंचमुखी हनुमान मंदिरात भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्तींची स्थापना करण्यात आली आहे. या मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठा वर्षपूर्तीच्या निमित्तानं गेल्या 2 वर्षांपासून भगवान जगन्नाथांची रथयात्रा काढण्यास महंत भक्तिचरणदास महाराज यांनी सुरुवात केली. यासाठी सकल हिंदू समाज, पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट, श्रीराम रथोत्सव समितीनं या रथोत्सवासाठी पुढाकार घेतला होता. चार धामांपैकी जगन्नाथपुरी एक मुख्य धाम असून या ठिकाणी भगवान जगन्नाथ, बहीण सुभद्रा, बंधू बलभद्र हे विराजमान झाले आहेत. तेथे दरवर्षी साजरा करण्यात येणारी विश्वविख्यात श्री जगन्नाथ रथयात्रा विश्वात पर्वणी मानली जाते. रथयात्रेत सामील होऊन भगवत चिंतन करून जे रथ ओढतात त्यांना यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं आणि जे भाविक फक्त दर्शन हेतूने येतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन पापांपासून मुक्ती मिळते. म्हणून जगभरातून श्रद्धाळू रथ ओढण्यासाठी येत असतात. त्याचप्रमाणे नाशिकलाही रथोत्सव करण्याची सुरुवात करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिककरांनी रथोत्सवाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी श्री भक्तिचरणदास महाराज, स्वामी संविधानंद सरस्वती, माजी आमदार पंकज भुजबळ, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, माजी महापौर दशरथ पाटील, सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी आदी उपस्थित होते. उपस्थित संतवृंद आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महापूजा आरती झाल्यानंतर श्री जगन्नाथाचा रथ नाशिक शहरातून मार्गस्थ झाला. या रथोत्सवाच्या दरम्यान मर्दानी खेळ, विविध देवी देवतांची वेशभूषा, पारंपरिक वाद्य आणि लाठ्या काठ्यांचा खेळ रथोत्सवाचं प्रमुख आकर्षण होतं.
जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. प्रभु राम जी की पाद स्पर्श पुण्य नगरी में इसे जगन्नाथ भगवान की तीसरे साल रथ यात्रा बड़े धूमधाम से पूरे नासिक के सभी लोग, सभी जन समाज और सभी साधु संत हमारे नागपुर के राजा जी के द्वारा आज ये रथ यात्रा बड़े धूमधाम से नासिक मनाया जा रहा है. मैं सबको आह्वान करता हूँ, सब अपने अपने घर से निकलिए, रथ में जगन्नाथ भगवान का दर्शन करिए. जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. उद्देश्य है ये अपने जो परंपरा है महाराष्ट्र की, जो नासिक जगन्नाथपुरी शुरू किए थे, आज ये परंपरा नासिक में शुरू किए और कोई समाज के सुधारण के लिए, पर्यावरण बचाव के लिए और सबको एकत्रित करने, भाईचारा बनाने के लिए, एक समाज में सब प्रकार व्यवस्था देखने के लिए, आने वाला कुंभ मेला निर्विघ्न साथ हो, इसी उद्देश्य से हम जगन्नाथ भगवान यात्रा निकालते हैं.
ये हमारे नागपुर के भोसले परिवार, राजा वंशज परिवार जो राजा जी है, उनके द्वारा इस बार पूजन करके और माननीय महानगर पालिका आयुक्त, माननीय संविधान सरस्वती, सभी मान्यवर के द्वारा ये पूजा होकर रथ यात्रा शुरू हुआ.
मान्यवरांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आल्यानंतर शृंगार भोगनैवेद्य अर्पण करण्यात आला. त्यानंतर या रथयात्रेला आडगाव नाक्यावरील श्री पंचमुखी हनुमान मंदिरापासून प्रारंभ होऊन रथयात्रा पुढे जुना आडगाव नाका, गणेशवाडी, गाडगे महाराज पूल, नेहरू चौक, मेन रोड, रविवार कारंजा, अहिल्यादेवी होळकर पूल, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, शिवाजी चौक, सीता गुंफा, काळाराम मंदिर, नागचौक, कृष्णनगर येथून श्री पंचमुखी हनुमान मंदिर येथे रथोत्सवाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.